डबा ओढा घालतो.
हा.
मग ते दिसल्यावर मी काठीन डबा बघायला वाढला या चहा करायला तर साखर पावडर टाकल्या बघूया तसंच आहे.
तुम्हाला दिसला चहा करताना?
हां, मांजराने तिचं हे लागलं तर पस्कर आलं मांजर त्याला बघून पिल्ली गेली पळून घरात. इकडे म्हणू म्हणू इकडे.
पिल्ली, मांजरची पिल्ली आहे ती.
हां होय, तुम्ही बघितलं का ते?
हम्म?
काय पाहिजे?
काठी एक छोटी.
हे बघा काटे.
नाही, छोटी.
त्याला लगावायला घेऊन माझी वजी त्याला वाट सोडा तेवढं पाहिजे.
मोठी पाहिजे.
तर ती ही आणणार आहे का?
आता आहे की ते इथं दारामागे खायला लांबडी.
लांबडी नको आहे हो, लांबडी.
काय मारायचं आहे त्यातनी?
हा डबा एवढा ते.
डबा उघडा, त्या छोटे हाताला हात लावायसारखं पाहिजे. वाढत काठी किती आहे? कठीण पाहिजे मला.
थोडी हे केली वाटतं. माग गेले आतनं दिसत नाही ते. हाय काय? आणि हाय आडवं झाले.
कुठं राहिलं?
कसं बसले बघ.
ते बघून जरा सारा खालतं. हे वड वड गोट्या ठेवा तिकडं.
असोच चप्पल मॅडम.
असं चप्पल असले.
होल नाहीत ना?
हा.
बरोबर.
होल वगैरे नाहीत ना?
सुजल बाहेर ये.
ऐक हं.
त्याला काहीतरी समोर जाणवलं. ऑलरेडी तो आधीपासूनच चिडलेला आहे, कारण नाग आणि मांजरचं म्हणजे तो थांबलेला, त्याच्यामुळे जास्त चिडलेला आहे.
काय ना तुम्ही
अजून सापाला मी दिसली पण नाही, तोवरच तो लागलाय करायला.
सूप काढा, वरलं सूप काढा.
ते थांबा तुम्ही.
त्यांना काय सांगू नको.
बाहेर येतो आता, बाहेर ये.
सांगू नको, तुला बोललेलं तर कळत नाही.
पळायची यायच नाही चालायला.
ते विचार त्याच्याकडे.
पिल्ली गेलं वाटते.
सर.
समोर ते हे करायला बघ.
त्यांनी बघितलं ना.
तिकडं आलं. किती येतात मारते.
वाटलं.
बॅटरी बिटरी नाही धरायला पाहिजे.
बॅटरी आहे का नाही?
गाठ मारायची म्हणजे वरली लाकड किती आहे बघा.
ऐक.
एवढा कशाला चिडलाय तो?
ते मांजराला नेला.
ही काठी काय लांबडी पाहिजे काय?
द्या जरा.
मोडील का? मोडील का?
मोडा मोडा.
इकडे द्या मॅडम, मोडून घेतो.
जायचं का वरती तिकडं?
नाही चालत.
आवाज ऐकतो.
बुडबुडायला बघ कसा. हां, ते सरते ना परत.
एवढा कशाला चिडला?
एक फडबीड काढल्यास डबा वाढला होता पिंटक्यानं.
आता बोल नका ते तिला द्यावं. हात लावायला तिला येत नाही.
हो, काय तर मध्ये या म्हणलं, नुसतं फोन करता येत नाही, काय नाही तर
फास्ट करते, इतकं जोरात आवाज येते कानाला.
हॅलो. होय, धरला धरला.
हा, आता चिडलं या. धरलं काटकानं दाबलं, असं करत करत बाहेर आलं, सारखं असं येत होतं जावं. साप एवढा, पण फडी किती मोठी असते. साप काय मोठा नाही, पण फडी मोठी आहे.
उद्या उद्या सांगतो तुम्हाला. मग ते आहे सांगतो तुम्हाला.
धरला का नाही पूर्ण?
हां हां, हो हो.
मी थोडा माग आहे.
नमस्ते.
अण्णा, मागे सरा तुम्ही.
बोला की.
त्याने धरले आमच्या.
गाई नाही, म्हशी काय काय बघा, एक दोन आहे त्या, तुम्हाला सांगतो.
डब्बा दे रे.
हां.
डबा आण डबा.
हो.
डबा दे डबा.
भरणी भरणी म्हणा.
जर्सी का?
तू जा की राजू डबा.
मी कुठे जाऊन बघू?
बरं बरं.
मला माहिती आहे डबे.
त्याला गावाला नको असं द्यायला.
भरणी दे म्हणा, डबा देईन.
अण्णा, तुम्ही जा कुठे बघून आणा जा.
ऐकू येत नाही त्याला.
तुम्ही जा बघा, जा कुठं आहे.
कुणाचं घर आहे ते? घर कुणाचं आहे?
त्यांचंच आहे ते, आज
जा.
कसलं डबडा दे म्हणायचं, त्याला ऐकू जात नाही.
होय, जा तुम्ही बघा जा मग.
देतील, थांबा बघ.
या राजू.
ते आम्हाला तर काय माहित आहे कुठे त्याचं डबल कुठं काय आहे ते. दादा, हिडिओ तडा माझ्या मोबाईलला जरा पाठव.
युट्यूबवर येतोय हो त्यांचा व्हिडिओ.
युट्यूबवर व्हायचा.
नाही नाही, संध्याकाळी टाकतात तिथं.
नाही नाही, सोडतेत लगेच संध्याकाळी.
तेच की. बघा, ह्यांचं धाडस म्हणजे कसा धरलाय ते.
नाग आहे हा, विषारी साप आहे, विषारी आहे.
थांब जरा इथं साधारण.
आणि इथं शेतीचा एरिया पण भरपूर आहे आणि मांजरची पिल्ले आहेत. आणि असं म्हणजे क्वचित होतं की मांजराची पिल्ली खाण्यासाठी असे साप येतात. आणि हा नाग पण त्याच्यासाठीच किंवा उंदराच्या शोधात तो आलेला होता, पण त्यानं अजून काही खाल्लं नाही. मांजराचे आणि याचे हे झाले, त्याच्यामुळे मांजर पण तिथंच होतं आणि साप पण तिथंच होता. आणि जास्त चिडलेला भरपूर हा नाग. समोर त्याला काहीतरी धोका वाटतोय, त्याच्यामुळे तो भरपूर चिडलेला आणि चावण्यासाठी पूर्ण म्हणजे तयारीतच होता. समोर माझं हालत्यात कपडे वगैरे, पाय वगैरे, त्याच्यामुळे तो फणा काढून असा थांबलेला आहे. आणि नाग असेल तर फणा काढून तो तिथंच थांबतोय. धामण वगैरे असेल असं थोडीशी चाहूल झाली की जाती पळत, पण नाग हा काहीतरी धोका जाणवला की तसंच थांबतोय. पण डायरेक्ट कोणता साप असा येऊन नाही चावत, कळलं का? डायरेक्ट कोणता साप नाही चावत येऊन. तुमचा पाय वगैरे पडला तर मग तो चावणार. द्या भरणी.
भरणी द्या.
ए नंबर दे.
तो पण तिथे जाऊ.
आता घ्या, आता काय अडचण नाही. वर जाय जागा नाही ना. ते आता एक वेळ ते बेरल जवळ.
टोपण दे ती ती.
पेट्रोल करून आता ते टोपण लावतो मी लगेच.
त्या मांजराला दिसायला लागल तर पुष्करला मग बघितलं आम्ही.
मांजराला कुत्र्याला लगेच म्हणजे जाणीव होत्या, काहीतरी आहे असं.
कितवीला आहेस बाळाला शाळेला?
थांबाई जरा बुच.
अबूच घातली का आता काय?
काय दशी फुट आहे अजून, काय दमच नाही, दमच नाही.
अहो, विचारावं म्हणलं हो.
विचारा आता ते आता बुच घालून आता बरोबर सांगते बसून.
काय विचार? धाडस धाडस वाटतं खूप.
झाड झाले हिमत हो.
दाबंद होल पडायला.
दाबना.
मी MA आहे आता, जस्ट कॉलेजमधूनच आहे असं इकडं आलोय.
दाबान ते त्याला होल पाडाय.
आणि हे करोली टी येते, आमच्या गावापासून लांब आहे भरपूर, तरी पण घरामध्ये साप होता आणि त्यांना ओळखले की तो नाग आहे. फणा काढल्यानंतर त्यांनी व्हिडिओ पण आम्हाला पाठवला होता, नाग आहे, त्याच्यामुळे येणं खूप गरजेचं आहे, गरजेचं होतं. आणि येऊन याला व्यवस्थित पकडलेला आहे. विषारी नाग होता आतमध्ये आलेला. आणि कुणाचं घर होतं? ओ आजोबा, तुम्ही काय भिवू नका, त्यांना ऐकू जात नाही केले.
नाही.
आणि याला व्यवस्थित पकडलेलं आहे, जंगलामध्ये याला रिलीज करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अगरबत्ती त्या घरामध्ये.
साप वाचवा, निसर्ग वाचवा.
ठीक आहे बरं.